आता 2 महिने झाले <clears throat> मोकळा चालतोय.
बाबा जरा चालून दाखवता का?
हा.
ओट्यापर्यंत जाऊ तिकडं. वा. वा वा बाबा, बसा इथं.
हा, जमलं का?
बसा.
म्हणजे कसं? म्हणजे आहे.
तर मंडळी पहा, हे अमृतज्यूसची कमाल आहे. बाबांच्या ॲक्सिडेंटमुळे दोन्ही पाय फ्रॅक्चर झाले होते आणि त्यांना मी काही महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं. त्यांनी वेळेवर टायमावर घेतलं. टायमावर घेतल्यानंतर त्यांना आज मी मध्ये एकदा भेटून आलो आणि आत्ता मी त्यांना भेटायला आलो तर बाबा बिगर काठीचे चालायला लागले. खूप आनंदाची गोष्ट मला, म्हणजे खूप आनंद झाला, बाबांना झाला, त्यांच्या घरच्यांना झाला, त्यांचे आशीर्वाद मला मिळाले. हेच अमृत ज्यूसचं मोठं काम आहे. तर बाबा तुम्ही काय सांगाल, हे अमृत ज्यूस सगळ्यांनी घ्यायला पाहिजे का?
घ्यायला पाहिजे. ज्याला काय समजा आजार असेल कुठला बी, त्याच्यावर उपाय चालू आहे, म्हणजे चांगला आहे.
धन्यवाद.